नमस्कार, मी राधिका जाधव, दिशा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उजनी धरणातून भीमा नदीपात्रात 19 तारखेला पाणी सोडण्यात आले. सध्या उजनी धरणातून भीमा नदीपात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. 1600 क्युसेक वीज निर्मितीसाठी तर 3400 क्युसेक सांडव्यामध्ये सोडलेले आहे. पाणी अतिशय संथ गतीने येत असलं तरी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. पाण्याची गती अतिशय हळू असल्यामुळे सोलापुरातील औज बंधाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागणार आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांचा वीज पुरवठा खंडित केला असून हे पाणी सोलापूर जिल्ह्यातील लोकांसाठी पिण्याकरिता सोडलेले आहे. 23 सप्टेंबर रोजी हे पाणी पंढरपूर तालुक्यात दाखल झाले आहे. मागच्या 2 दिवसाखाली सोलापूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस जरी झाला असला तरी या पावसावर शेतकऱ्यांची चिंता मिटणार नाही. त्यामुळे शेतकरी वर्गातून दिवसातून 2 तास तरी लाईट प्रशासनाने नदीकाठच्या शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी होत आहे. एकंदरीतच उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या 5000 कृषीच्या पाण्याचा विसर्ग हे सोलापूर जिल्ह्यातील शेवटच्या औज बंधाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागणार आहे. पाण्याची गती जरी हळू असली तरी सोलापूर जिल्ह्यातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा लवकरच मिटणार आहे. दिशा न्यूजसाठी मी राधिका जाधव, सोलापूर.